दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना ईडीने अटक केली आहे. याविरोधात आम आदमी पार्टीने आक्रमक पवित्रा घेत टायर जाळून रास्ता रोको आंदोलन केलं होतं. यावेळी कार्यकर्त्यांना अटक झाली होती. ईडीची प्रतिकात्मक होळी पेटवून निषेध नोंदवण्यात आला होता. तसेच केजरीवाल यांच्या समर्थनार्थ पक्षाने रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. याचाच पुढचा भाग म्हणून आम आदमी पार्टीने देशभरात एक दिवसीय सामूहिक उपोषण करून केजरीवाल यांना पाठिंबा व्यक्त केला. केजरीवालांच्या अटकेने देशभरात जनक्षोभ उसळला आहे. आपने आज देशभरात सामूहिक उपोषणाचे आयोजन करून केजरीवाल यांना पाठिंबा व्यक्त केला. ईडीकडून कोणतेही सबळ पुरावे न दिल्यास आप खासदार संजय सिंह यांना न्यायालयाने जामीन मंजूर केला आहे. अशाच पद्धतीनं बाकीच्या नेत्यांना देखील केवळ राजकीय सूडबुद्धीने अटक केली असून गुन्हा सिद्ध करताना ईडी तोंडावर पडणार असल्याचं आपचे नेते योगेश कापसे यांनी सांगितलं आहे.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
नमस्कार. आपल्या सर्वांना माहिती आहे की दिल्लीचे मुख्यमंत्री देशामध्ये शिक्षण, आरोग्य, वीज, पाणी या मूलभूत विषयांवरती क्रांती करणारे असे धडाडीचे नेते अरविंद केजरीवाल यांना सूडबुद्धीने हुकुमशहा नरेंद्र मोदी यांनी जेलमध्ये टाकलंय. अरविंद केजरीवालांची चुकी काय, तर त्यांनी या देशातल्या गरीब जनतेसाठी चांगली आरोग्य व्यवस्था उपलब्ध करून दिली. या देशातील सर्वसामान्यांच्या मुलांसाठी मोफत आणि आंतरराष्ट्रीय दर्जाची शिक्षण व्यवस्था उपलब्ध करून दिली आणि यामुळे नरेंद्र मोदींनी सूडबुद्धीने ईडी सीबीआयच्या माध्यमातून केजरीवालांनाच नव्हे तर जो जो व्यक्ती नरेंद्र मोदींचा विरोध करतो त्याला लोकसभेच्या प्रचारापासून वंचित ठेवण्यासाठी जेलमध्ये टाकण्याचं हे षडयंत्र सुरू आहे. खरं तर ज्या व्यक्तीच्या साक्षेवरती अरविंद केजरीवालांना आरोपी बनवण्यात आलं, जणू की गुन्हेगार बनवण्यात आलेले, त्याच शरद रेड्डीने भारतीय जनता पक्षाला निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून जवळपास 50 कोटी रुपये इतकी मोठी देणगी भारतीय जनता पक्षाला दिलेली. मग आमचा प्रश्न सरळ आहे, एकीकडे अरविंद केजरीवालांना किंवा आम आदमी पार्टीला एकही रुपया मिळताना दिसत नाहीये, मात्र दुसरीकडे त्याच शरद रेड्डीने भारतीय जनता पक्षाला जवळपास 50 कोटी रुपये इतकी देणगी दिलेली धडधडीत सत्य दिसतंय. तर आम्हाला विचारायचंय की ईडी सीबीआय नरेंद्र मोदींना उचलून जेलमध्ये टाकणार का? ईडी सीबीआय JP नड्डांना, भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना जेलमध्ये टाकणार का? तर ही तानाशाही, ही हुकुमशाही येत्या काळामध्ये जनता खपून घेतली जाणार नाहीये.
आम्ही जेलचं उत्तर आम्ही त्यांना आमच्या मतदानाच्या माध्यमातून देणार आहोत, इंडिया आघाडीच्या उमेदवारांना निवडून देऊन. त्याच्यामुळे एकच सांगतो, नरेंद्र मोदी, तुमचा सगळ्यात मोठा डर, तुम्हाला सगळ्यात जास्त धोका हा अरविंद केजरीवालांपासून वाटतो, परंतु लक्षात ठेवा, अरविंद केजरीवाल या देशाचं भवितव्य आहे. एक दिवस अरविंद केजरीवाल या देशाचे प्रधानमंत्री बनतील आणि देशाला शिक्षण, आरोग्य, वीज, पाणी या मूलभूत प्रश्नांवरती क्रांतिकारी काम करून दाखवतील. जय हिंद.